नमस्कार मित्रांनो, आज एक ऑक्टोबर आणि आज दिवसभर जवळपास बारा वाजेपर्यंत आभाळ जे आहे हे मराठवाडा आणि विदर्भाच्या एकंदरीत थोडासा भाग जर सोडला तर तिथं सगळीकडे क्लिअर आहे. पण हा आता हिंगोली, परभणी, वाशिम, नागपूरचा दक्षिण भाग म्हणजे पुसद, उमरखेड, कळमनुरी या ठिकाणी जर सोडलं, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आज पाऊस जास्त कुठं नाहीये, चंद्रपूर आणि एवढा भाग सोडला तर. आत्ता आपण विदर्भ आणि मराठवाड्याचं बघतो, पण जसं जसा दिवस मावळायला येईल तसं तसे वातावरण बदलणार आहे, याची काळजी घ्या. तीन वाजता बघा मित्रांनो, नांदेडच्या वरचा आणि अमरावती जिल्ह्यातला जळगावमध्ये पाचोरा, जळगाव तालुका, जळगाव शहर, अमरावतीमध्ये अकोट, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी आणि तिकडे खाली वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये वर्धा, वाशिम, रिसोड, हिंगोली, पुसद, उमरखेड, किनवट, पांढरकवडा, गडचांदूर, चंद्रपूर, भद्रावती. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पाऊस असण्याची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये आभाळ आहे. परभणी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, नांदेड जिल्ह्याच्या काही ठिकाणी आज आभाळ आहे. किनवट, हिमायतनगरला आहे. त्याच्यानंतर इकडे एटापल्लीला आभाळ आहे. अमरावती जिल्ह्यातला अर्धा जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे थोडासा. आणि सायंकाळी मात्र हालात जज्बात सगळे बदलून जातील. सोलापूर, लातूर, जालना पाऊस येण्याची शक्यता आहे. अंबड, देऊळगाव राजा, बुलढाणा लागून जिंतूर, लोणार, जामखेड, कळंब, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, इंदापूर, अकलूज, वडूज, आटपाडी, विटा, कराड. आता आटपाडी, विटा, कराड पश्चिम महाराष्ट्राचा भाग झाला, पण खूप जोरात पावसाची शक्यता आहे. जत, इकडं पण निलंगा, औसा, उदगीर साडेपाच वाजताचा एकदम हालात बदलत आहेत, त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेला काळजी घ्या. इकडे विदर्भामध्ये गोंदिया, उमरेड, वर्धा, तुम आता हे सावनेर, रामटेक, तुमसर हे सगळं कव्हर होण्याला जास्त वेळ लागणार नाही. तीन वाजायच्या नंतर हे पुन्हा इकडं अहमदनगर वगैरे पाऊस आहे, पण आपण विदर्भ मराठवाड्यामध्ये कव्हर नाही करणार. पण छत्रपती संभाजीनगर, अजून जालना, परभणी, नांदेडचे काही देगलूर, उदगीर अशा ठिकाणी आणि पुन्हा इकडे भंडारा, गोंदियामध्ये पाऊस आहे. सायंकाळी परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस दिसतोय, जो दिवसभर कमी दिसला तो सायंकाळचा दिसतोय. रात्रीही परळी, बीड, परभणीमध्ये दिसतोय. परभणी, नांदेडमध्ये पुन्हा कंधार, नायगाव, धर्माबाद, गंगाखेड तो पाऊस पुन्हा खाली सरकण्याचा प्रयत्न करतोय, पण नांदेड, हिमायतनगर, किनवट, देगलूर, उदगीर, बिदर असा एकंदरीत आज पाऊस आहे मित्रांनो. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.